नगरसूल तालुका येवला माळवाडी येथील सौ प्रमिला गोरख धनवटे व श्री गोरख ठकाजी धनवटे सर यांनी चारधाम यात्रा व नर्मदा परिक्रमा तीर्थयात्रा पूर्ण केल्याबद्दल गंगाजल पूजन मावंदे सोहळा आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी पार पडला. या निमित्ताने संत जनार्दन स्वामींचे परमशिष्य श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांचे प्रवचन कार्यक्रम महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी नगरसूल व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
गोरख ठकाजी धनवटे व प्रमिलाताई गोरख धनवटे या पुण्यात्मांनी जी चार चारीधाम यात्रा असेल, नर्मदा परिक्रमा असेल, ही केली, त्यांना जे पुण्य प्राप्त झालं ते पुण्य सर्वांना मिळावं या दृष्टीनं संपूर्ण किंवा त्यांच्या नातलगांनी सर्वांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टीनं या ठिकाणी सत्संग प्रवचनाचं प्रसादाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्देश आहे की आपलं धन तन मन आणि वाणी झाली पाहिजे. आपण देखील सर्व धर्मात्मा पुण्यात्मा घरदाराची मोहममता सोडून या ठिकाणी अगदी देवासारखे होऊन शांत बसले आहात. त्या ठिकाणी जे प्रसादाचं आयोजन केलं जातं, गंगा मातेचं उच्चारण केलं जातं, तर त्यांना देखील लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्या ठिकाणी गंगा मातेचं पूजन केलं जातं तर त्या पूजनासाठी त्या निमित्तानं जसे भक्त येतात, धर्मात्मा येतात, पुण्यात्मा येतात, त्याचप्रमाणे देवी देवता देखील अदृश्य रूपानं त्या ठिकाणी उपस्थित होतात आणि देवी देवता त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर, देवी देवतांचं आगमन झाल्यानंतर त्या वातावरणामध्ये एक दिव्य शक्ती त्या ठिकाणी निर्माण होते. अशी दिव्य शक्ती ती जर आपण प्राप्त केली तर एक जन्म नव्हे तर कित्येक जन्म त्या शक्तीचा आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप चांगला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. नाही, चिमणा चिमणी देखील आपला संसार करत आहे. सांगायचं तात्पर्य की आपण तरुण जगाला तारायचं असेल, आपल्याला जे पुण्य प्राप्त झालं असेल तर ते पुण्य अनेकांना मिळावं या दृष्टीनं धर्मात्मा पुण्यात्मा ज्यांनी यात्रा केलेली आहे तर ते काय करतात की गंगा पूजनाच्या निमित्तानं सत्संग प्रवचनाचं आयोजन करतात, जेणेकरून तीर्थाचा महिमा, गंगा मातेचा महिमा, नर्मदा मातेचा महिमा जगाला कळला पाहिजे. आहार विहार बदलला, लोकांचे खानपान बदललं, आयुष्य मर्यादा घटत चालली. जसं पॉयझन विष खाल्लं की मरतात, माहिती आहे सर्वांना. आता जवळजवळ सर्वचे सर्व आपण जे अन्न खातो त्या अन्नासोबत पंधरा वीस टक्के पॉयझन विष खातोय. भाजीपाल्यावर ते फवारलं, फळावर ते फरवलं फवारलं, त्या वनस्पती ते शोषून घेतात. त्या फळामध्ये, त्या भाज्यामध्ये काही ना काही अंश त्या पॉयझनचा विषाचा येतो, तोच आपण खात राहतो. आयुष्य मर्यादा घटत चालली आहे. परंतु ज्यावेळेस शंभर वर्षाची आयुष्य मर्यादा होती त्यावेळेस ऋषी मुनीने सांगितलं की पंचवीस वर्षापर्यंत गुरुकुलामध्ये गेलं पाहिजे.
नागेश्वरी तपोभूमी राहिले, तेथेही तप बहुत केले. निष्काम भावाने श्रमदानाने प्रेमयोगाने केली उभारी ध्यान ज्ञान मंदिराची. श्री स्वामी परमानंद गिरीजींची आरती सद्गुरुनाथाची. श्री स्वामी परमानंद गिरीजींची.